Pachora तालुक्यातील शेवाळे येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांतर्गत भव्य चंडी या शाकंभरी नवरात्र निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. आई भगवतीची म्हणजेच कुलदेवतेची सर्वात उच्च प्रकारची सेवा म्हणजेच दुर्गा सप्तशती पाठ हवन केलं जातं. शाकंभरी नवरात्री निमित्त प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन चालू असून यामध्ये राष्ट्र कल्याण व्हावं, संकटापासून मुक्ती, भारत मातेचं रक्षण व्हावं, गावं निर्व्यसनी व्हावीत, देशात रामराज्य आहे या उदात्त संकल्पनेतून प्रत्येक केंद्रात या सेवा घेतल्या जातात. याच पद्धतीनं शेवाळे इथे मंगळवारी ही उच्च प्रकारची सेवा घेण्यात आली. यावेळेस गावातील सेवेकरी, माता भगिनी, तरुण मंडळी आणि गावकऱ्यांनी सहभाग घेतलाय. यावेळेस कडे वडेगाव इथे संदीप पाटील याज्ञिकी यांनी ही सेवा सर्वांकडून करून घेतली. आरती आणि महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.